Vlog ninety-six.
Ram Ram मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे साडेआठ. आज रेलिंगच्या साईडवर जायचे काच फिटिंगसाठी आपल्याला. तर नाश्ता करायला बसले बघा, छान चपाती घेतलेली आहे, त्याला हे खाऊन घेऊया आणि आपल्या इथल्या वॉटरप्रूफच्या साईडवरती जाऊन तिथलं काम ब- करून पुढे रेलिंगच्या साईडवरती जाऊया. चला मित्रांनो, आत्ता वाजले दुपारचे एक. हे बघा, डब्बा वगैरे घेतलाय. आत्ता साईडवर निघत आहे. गाडी आली नव्हती काचची, त्यामुळे थांबलो होतो आम्ही. आता चाललोय. मित्रांनो, साईडवर पोहोचलोय बघा. आपण इथं ग्लास अजून आलेले नाहीयेत, तर आपल्याला ग्लास बसवायचे इथं पहिले खाली. तर गाडी येते म्हणून थांबलोय आम्ही, ते गाडीची वाट बघत. डायरेक्ट साईडवरतीच आलो आम्ही. गाडी येईल मग आली म्हणून लवकर, पण ते अजून आलेच नाहीत लोकेशनवर. थांबलोय त्यांची वाट बघत. तर आलं की काम चालू करूया आपण. तोपर्यंत मी काय केलं, हे जे ब्रॅकेट होते हे खोलून घेतले बघा. इथलं वरचे इथलं हे सगळं खोलून घेतलं आत्ता. म्हणलं की आलं की तेवढं थोडं मोकळं काम काय करा बसण्यापेक्षा. ठीक आहे, गाडी खाली करताना आपण करायची, आल्यावर करूया. मित्रांनो, गाडी आली बघा.
पहिली ग्लास किती नंबरची ती बघ, मी ती नंबर आहे.
हे बघा, काय खाली करून घ्यायचं, चालू करायचं आता. पण पहिल्यांदा असं काहीतरी खाली ठेवावं लागेल, प्लाय वगैरे. ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, असे प्लाय मांडलेत, म्हणजे ह्याच्यावर काच मांडायचे. डायरेक्ट काच मांडले तर मग परत उचलाय पण येत नाही आणि ते फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे प्लायचा सहाय्य घ्यावा लागतो आपल्याला. हे बघा, हे
पहिले का दोन ना बादशाह.
दोन. नाही
इकडे नाही एवढं.
नाही.
हे बघा मित्रांनो, काच खाली घ्यायचं काम चालू आहे. वरती चालले घेऊन आता इथे ठेवल्या इथल्या तीन, आणि आता आपल्याला बाहेरच्या बसवायचे. हे हे खोललेले आपण, पण एक राहिलो होतो माझ्याकडून. समीर शेटचं चाललंय परीक्षण करायचं, काचा कशा चालल्यात वरती खालती.
मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे आपली आणि गाडी गेलेली बी आहे, हे बघा. आणि आता आम्ही ह्या तीन ग्लास लगेच हातोहात बसून घेतल्या. थोडस जरा ब्राईटनेस वाढवतो. हे बघा, आता ग्लास आहे त्यामुळे दिसत नाही तुम्हाला, समजून दाखवतो. हे स्टिकर वरनं समजून येईल तुम्हाला. इथं बसून झालेले. आता आम्हाला लागली भूक, लय वेळ झालं. हे बघा, पावणे तीन झालेत. इथं पण ग्लास आहेत ह्या, आणि अर्धी ग्लास ते आपण काच तिथं फुटली होती तिथली. आणि हे बघा, ती जी काच होती ती फुटली, ती आणली बघा तिच्या मापाची बनवून. आणि आता आपल्याला लावायचे, पण आता त्या पहिले आपण जेवण करूया पटकन, लय भूक लागली. समीर शेठ, चला जेवायला.
चला मग जेवायला.
बरं, आता आम्ही जेवायला बसतो पहिले. आता जेवायला बसलोय बघा मस्त मध्ये. आजीने आज ठेचा केला होता, बनवला तसाच लगेच डब्यात भरला आणि घेऊन आलोय. बटाट्याची भाजी त्यांनी आणलाय दोडका. मस्त मध्ये आता आम्ही जेवण करतोय. आणि आता बघा आपल्या काचा ठेवून दिलेल्या आहेत. आता पहिलं खाऊन घेतो आणि काचा लावायला चालू करतो. मित्रांनो, आमच्या सगळ्या ग्लास बसून झालेत, बघा तुम्ही बघू शकता, वरती इथपासून इथपर्यंत जिन्याचे सगळं. आणि तुम्हाला मी आता गॅलरीतलं दाखवतो. आता पूर्ण फायनल झाले. ते मध्ये खास एक फुटली होती ती, आणि छोटे एक फर्मा काढला होता, ती काच आता मी बसवायला जाणार आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे अजून तुम्हाला दुसरं गॅलरी पण दाखवतो. कसं हे सगळं दाखवलं पाहिजे व्यवस्थित, तुम्हाला पण काही आयडिया येतील. इथं तर दरवाजा लावलाय आणि दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे पण बघा, दरवाजा कुठनं लावलाय काय माहिती, पण लावलाय. ठीक आहे, चला आता आपण जाऊया. ती गॅलरीत पण सेम तशाच पद्धतीने ग्लास आहे. हा, ठीक आहे, चला आता आपण निघतोय. आता पाण्याच्या बाटल्या भरायचं काम चाललंय आणि निघायचंय आता.
नमस्कार, मी समीर टुले. आपल्या या Sanket bhujbal यांच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण एस एस रेलिंगची कामं करतो. आता इथं आपण ली ब्रॅकेटचं काम केलेलं आहे विथ ग्लास. दहा एम एम ची ग्लास घेतलेली आपण तसं, आणि सेंट गोबिनची ग्लास घेतलेली. आणि हे तीनशे चार ग्रेडचं आपण एस एस मटेरियल घेतलेलं आहे. टोटली राऊंड पाईप मध्ये घेतलेलं आहे. आणि जे पिलर केलेले आहेत ते चौकोनी पिलर, चौकोनी आपण बॉक्स पाईप वापरलेले आहेत. त्याला दहा एम एम चे आपण डी ब्रॅकेट मध्ये ग्लास फिटिंग केलेली आहे. ही ग्लास दहा एम एम आहे आणि सेंट गोबिन आपली मॅजिक कंपनीची ही ग्लास आहे. तर अशा प्रकारे आपण इथं रेलिंग केलेले आहे. अशाच प्रकारे आपण आतमध्ये जिन्यासाठी पण असंच डी ब्रॅकेटच ग्लास रेलिंग केलेले आहे. आणि वरती सुद्धा आपण बेड आणि समोर पोर्च साठी सुद्धा आपण डी ब्रॅकेटच सगळीकडे ग्लास केलेले आहे.
समोर आपण बघताय इथं एक ग्लास समोर आणि तिकडं बेड साठी तीन ग्लास केलेले. असंच सेम मागच्या साईडला बेडला आपण गॅलरी केलेले आहे. हाईट आपण नॉर्मली त्याची दोन फूट ठेवलेली आहे आणि ग्लासची हाईट दीड फूट दिलेली आहे. अशा प्रकारे रेलिंग चांगल्या फिटिंग मध्ये केलेलं आहे पूर्ण. आणि सगळ्यात वरती आपण फक्त पाईप रेलिंग केलेले आहे. सगळ्यात वरती दिस दिसतंय का? तर सगळ्यात वरती आपण फक्त पाईप हँडल पाईप रेलिंग केलेले आहे आणि त्याला फक्त पिलर दिलेले आहे. हाईट कमी हाईट कमी केलेली त्याची, फक्त आपण एक फूट केलेले आहे.
मित्रांनो, आम्ही दुसऱ्या साईडवर चाललो होतो, नाही का तुम्ही ग्लास फुटली तिकडं. ग्लासने थोडस काम जरा अवघडच काम होतं, पण आम्ही आता डोकं लावलं की हा थोडस दोरींनी बांधून ह्याच्यामध्ये आम्ही पॅकेजिंग टाकल्या, तुम्ही बघू शकता दोन्हीच्या मध्ये. आणि आता हे रॅपिंगचा जो बंडल आहे त्याचा अं, पहिलं दोरीने बांधून घेतलं, रॅपिंगच्या बंडलने रॅप करतोय चांगल्या प्रकारे, माहिती आहे टाईट होईल. कारण आता आपण एवढ्यासाठी कारण गाडी आणणार नाही कोणी मोठी, आणि त्यामुळे टू व्हीलरवर न्यायचंय, त्यासाठी चालला हा विषय सगळा. तो आता आम्ही एवढं करून आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो त्या साईडवरतीच ग्लास फिटिंग केल्यावरती किंवा तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतो अपडेट मी. नो, हे बघा, जी फुटलेली काच होती ती फायनली बसवून झालेली आहे. आम्ही साईडवर पोहोचलो, ते कारण काच हसत असल्यामुळे काही व्हिडिओ बनवला नाही. समीर शेठ ओके का? चला झालं ना?
ओके, आता फायनल झालं.
चला चला ती घेऊन जा.
छोटी राहिली.
तेव्हा ती छोटी घास राहिली तेवढी, ती आता बसवून टाकूया. मित्रांनो, हा बघा फार्मा काढलेला छोटा पीस, तो पण फायनल बसलाय. आणि तिकडं त्या बॅक साईडला ती हे बघा इथली तुम्हाला दिसेल, अरे हे बघा, अरे माझं बोटच लय मोठं दिसतंय. हा इथे तिथे एक तो पीस आपल्याकडून फुटला होता नेताना, तो एक बसवलाय. चला आता आपण जाऊया आणि आपला अजून काम बघू शकता तुम्ही केलेलं. चला समीर शेठ, घर को चले.
चलो.
आत्ता वाजलेत मित्रांनो हे बघा साडेसहा वाजतील ना आम्हाला निघूस तर पाच मिनिटात, कारण तिथून आता आवरून जायला. चला आता जाऊया. मित्रांनो, आम्ही चाललो होतो पण हे बघा सूर्य आता मावळतोय आणि एवढं भारी दिसतोय ना हा बंगला. आता मी मोबाईल मध्ये कॅप्चर करतोय पण डोळ्याने मस्त वाटतंय. हे बघा छान रीती आपलं हे काम बघा तुम्ही, जे ग्लास बसवलेलं इथं इथं वरती, परत ह्या साईडला. आता ह्या साईडला ह्या, ह्या साईडला ना एक छोटी ग्लास बसवली मी, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, बघा ही छोटी ग्लास आता मी बसवली. आणि एक मागची जी फुटली होती ना, असा एक चौकोनीच पीस होता, तो बसवलाय.
चला आता आम्ही निघूया. समीर शेठ बघतायत वाट आपली. चला समीर शेठ, करा गाडी चालू. नो, आम्ही आता त्या खडीमध्ये पडलो असतो बघा. चला समीर शेठ, बघा ही अशी खडी आहे बघा. लोकांना असं आमचं लक्षच गेलं नाही आणि असं पडलो असतो बघा. मस्त मध्ये सूर्य मावळतोय, बरं वाटतंय पण छानस. आणि आम्ही चाललोय बाबा.
उष्णता कमी झाली.
हो.
हा बघ, हे. ठीक आहे.
मित्रांनो, घरी येऊन हातपाय धुवून घेतले. आता चाललोय महादेवाच्या मंदिरात. चला आता आपण जाऊया. निघालो. आज सोमवार आहे. मित्रांनो, मंदिरात दर्शन करून झालेले. हे बघा, चांगल्या रीती असे लाइटिंग केलेले आहे, कारण हे जागी जत्रा होती परवा दिवशी, त्यामुळे हे सगळं लाइटिंग वगैरे झाले आहे. त्या साईडला पण आहे. तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यावरती मी. मित्रांनो, मंदिरातून डायरेक्ट घरी आलोय. जेवाय बसलो होतो पण ब्लॉग बनवला नाही. हे बघा, जेवण झाले आता. मित्रांनो, आता मी एडिटिंग करत होतो. एडिटिंग आपलं झालेलं आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आपलं रेलिंगचं काम तुम्हाला कसं वाटलं आणि नक्कीच कर कमेंट करा. चला, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला तर तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.